एपिसोडची सुरुवात वामन शास्त्रींच्या आश्रमात होते. जानकी त्यांना रडतच विचारते, पण आपल्याला ना गुरुजी, म्हणजे ज्यानी चूक केलीये त्याला शिक्षा मिळायला हवी. पण मग माझ्या प्रारब्धात जरी अनावधानाने माझ्याकडनं काही वाईट घडलं असेल तर त्याची फळं माझ्या कुटुंबाला का भोगावी लागतायत? शास्त्रीबुवा तिला समजावतात, कारण वणवा पेटला की सुक्याबरोबर ओलंही जळतं. तुझ्या आयुष्यात सुद्धा तसाच वणवा लागलाय असं समज आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तो वणवा विझवण्याची, शांत करण्याची ताकद, हिंमत तुझ्यातच आहे. जानकी अजूनच काकुळीतीला येते. मग शास्त्रीबुवा, हा वणवा विझवायचा तरी कसा? म्हणजे जर आजाराचं निदानच झालेलं नाहीये तर त्याच्यावर उपचार तरी कसे करायचे? सीन बदलून एका गार्डनमध्ये ऐश्वर्या त्या मास्कमॅनची वाट बघत उभी असते. तो तिथे येतो. ऐश्वर्या एक गिफ्ट बॅग त्याच्यापुढे करत बोलते, हे घे, तुझ्यासाठी दिवाळीचं गिफ्ट आणलंय, घे. तो माणूस थंडपणे विचारतो, याच्यासाठी भेटायचं होतं तुला? ऐश्वर्या हसत बोलते, नाही म्हणजे आता आपण एकत्र काम करतोय म्हटल्यावर आपल्यामध्ये असे गिफ्ट्स एक्सचेंज झाले पाहिजेत ना. तो माणूस चिडून बोलतो, ए, मी असल्या थर्ड क्लास फॉर्मॅलिटीजमध्ये बिलीव्ह करत नाही, बोल काय काम आहे? ऐश्वर्या लगेच मुद्द्यावर येते. ओके ठीक आहे, स्ट्रेट विचारते, लता बरोबर? जी मुलगी तुझ्या ताब्यात होती ती माया, तिच्याबद्दल मला जरा महत्वाचं बोलायचंय. तो माणूस शांतपणे तिच्याकडे बघतो. ऐश्वर्या बोलते, तू तिला ओळखत असशील ना? तो काहीच बोलत नाही. ऐश्वर्याला तिची चूक कळते. आता तूच म्हणालीस ना ती माझ्या ताब्यात होती. तो मास्कमॅन तिच्यावर ओरडतो, ए, कशाशी तुझा आणि माझा संबंध? ऐश्वर्या, अरे इतका चिडायला काय झालं? मी जनरली विचारलं तुला. मास्कमॅन बोलतो, पण का विचारलंस? ऐश्वर्या बोलते, कारण मी त्या मुलीला तुझा पाठलाग करताना बघितलं. पाठलाग करताना जेव्हा ती अचानक खाली पडली तेव्हा तू तिला हात दिलास आणि हे मी बघितलंय. तो माणूस रागात बोलतो, ए गब्बस, फालतू बडबड करू नकोस, असं काहीही झालेलं नाहीये. ऐश्वर्या बोलते, खरंच असं काही झालेलं नाहीये? अरे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांना बघितलंय. सीन परत वामन शास्त्रींकडे येतो. जानकी हात जोडून विचारते, प्लीज शास्त्रीबुवा, निदान माझ्याकडनं काय चूक झालीये तेवढं तरी सांगा. शास्त्रीबुवा सांगतात, तुझ्या चुकांचा उलगडासुद्धा तुलाच करावा लागेल जानकी. तुझ्या भूतकाळात नीट चाचपडून बघ, घडून गेलेल्या घटनांची उजळणी कर. तुझ्या हातून वेळ निघून जाते आणि तुझा भूतकाळ तुझ्याच अवतीभोवती वावरतोय आणि तेही एका वेगळ्याच रूपात. ओळख त्याला. फक्त तुझ्या एकटीच्याच नाही तर तुझ्या कुटुंबाच्या भविष्याची धुरासुद्धा तुझ्याच हातात आहे जानकी. आजवर ढाल बनून होतीस तर आता तुला भिंत बनून भक्कम उभं राहावं लागेल. आठव जानकी, तू मागे काय सोडून आलेस ते आठव. सीन परत गार्डनमध्ये येतो. तो मास्कमॅन ऐश्वर्याला धमकी देतो, ए, तू तुझी हद्द सोडून बोलू नको, नाहीतर मला माझी हद्द सोडावी लागेल. तुझं काम आहे रडदिव्यांना बर्बाद करणं. जर तुला मी हेल्प करतोय तर ती शांतपणे घे आणि तेही नको असेल तर उरलेले पैसे विसरून जा. ऐश्वर्या चिडते, ए, तू असं काहीच करू शकत नाहीस. तो ओरडतो, आवाज खाली, कळलं? आणि हो, नको त्या विषयात यावेळी नाक घातलंस ना तुझं तर. ऐश्वर्या शांत होते. अच्छा, म्हणजे तू मला त्या मुलीबद्दल काहीच सांगणार नाहीस? हरकत नाही, पण तुझा आणि त्या मायाचा नेमका काय नातं आहे हे मी शोधून काढेन. असो, ती रागात ती गिफ्ट बॅग त्याच्या हातात कोंबते. हे घे दिवाळीचं गिफ्ट माझ्याकडून, घे रे. ही ऐश्वर्या सहज कुणाला काहीच देत नाही, तुला देते, लकी आहेस तू. तो बॅग घेतो आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. ती स्वतःशीच बोलते, एवढा माज आणि तोही मला. मला पैसे देणार आहेस म्हणून तुझा हा सगळा माज मी सहन करते, नाहीतर तुला तुझी खरी जादा मी कधीच दाखवली असती. हरकत नाही, तुझा आणि त्या मायाचा नेमकं काय नातं आहे हे मी आता माझ्या पद्धतीने शोधून काढेन. पुढच्या सीनमध्ये ऐश्वर्याचे डॅडा यशवंतराव गार्डनमध्ये फोनवर बोलत असतात. यशवंतराव, कालचा प्रोग्राम लई भारी झाला, मग शेवंताचा फड कधी आणताय आमच्या गावात? तेवढ्यात ऐश्वर्या येते. ऐशू, मी तुम्हाला नंतर फोन करतो. ऐश्वर्या येऊन बसते. गेले होते त्या मास्कमॅनला भेटायला. यशवंतराव, का? ऐश्वर्या, डॅडा, त्या मास्कमॅनचा आणि त्या मायाचा काहीतरी संबंध आहे हा शंका होता ना आपल्याला, तेच विचारायला मी त्याला गेले होते, पण त्याने मला काही उत्तर दिलं नाही मला. यशवंतराव बोलतात, तो उत्तर देणारच नव्हता, प्रश्न विचारायला जाऊन तू त्याला सावध केलंस. अगं ही लोकं लई शातीर डोक्याची असतात. आता तो हाच प्रयत्न करणार की तुला माया आणि त्याच्या संबंधाबद्दल काही कळू नये. ऐश्वर्या बोलते, डॅडा, हे माझ्या लक्षात का नाही आलं? यशवंतराव, तेच ना पोरी, मला विचारायचं तरी, आपण दोघांनी मिळून काहीतरी केलं असतं. ऐश्वर्या बोलते, नाही ठीक आहे डॅडा, त्याने उत्तर दिलं नाही म्हणून आपल्याला ते सापडणारच नाही असं नाहीये ना. हे बघा, त्याला एक गोष्ट माहिती नाहीये, मी आपला माणूस ऑलरेडी त्याच्या मागावर पाठवलाय. तेवढ्यात पडद्यावर दिसतंच एक माणूस लपून माया आणि मास्कमॅनची भेट होत असताना त्यांचे फोटो काढत असतो. ऐश्वर्या आपला फोन बघते. डॅडा, हे बघा, फोटो आलेत, मी म्हटलं होतं ना तुम्हाला, सी, भेटलेत ती लोकं एकमेकांना. डॅडा, आता आपल्याकडे खूप स्ट्रॉंग प्रूफ आहे. पुढच्या सीनमध्ये ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिका एका फायनान्सरला भेटत असतात. तो बोलतो, मी तुम्हाला एक करोड रुपये द्यायला तयार आहे, पण व्याज द्यायला एक दिवस जरी तुम्ही एक्स्ट्रा घेतला तर ते व्याज दुप्पट होईल. सीन परत पार्किंग लॉटमध्ये येतो, जिथे तिघही टेन्शनमध्ये उभे असतात. ऋषिकेश बोलतो, दादा काय झालं, कसला प्रेशर आलाय का तुला? सौमित्र सांगतो, प्रेशर येणारच ना, प्रत्येक महिन्याला कमीत कमी पंचवीस लाख रुपये द्यावे लागतील आपल्याला, म्हणजे पाच महिन्याचे दीड कोटी. एवढी मोठी रक्कम प्रत्येक महिन्याला कशी देणार आपण? मला तर हे खूप कठीण वाटतंय अवंतिका. अवंतिका बोलते, पण दादा आपल्याला काही ना काहीतरी करावंच लागणार आहे ना. सौमित्र बोलतो, दादा आपण काहीतरी धडपड करावीच लागेल. ऋषिकेश बोलतो, पण यात खूप मोठी रिस्क आहे सौमित्र, हा बिझनेस वर्क झाला ना तर काही हरकत नाही, पण नाही झाला ना तर आपणच आपल्यासाठी खूप मोठा खड्डा खाणल्यासारखं होईल रे. अवंतिका, मग म्हणजे आपण काय करायचं? ऋषिकेश बोलतो, त्या माणसाकडून अजून थोडा वेळ घेऊयात, मला वाटतं या प्रयत्नांना यश नक्कीच येईल. मी जानकीशी बोलून घेतो या विषयावर. तो जानकीला फोन लावतो, पण ती उचलत नाही.
जानकी फोन उचलत नाहीये, त्याचा अर्थ ती आईसोबत वामनशास्त्रींकडे गेलीये. अवंतिका बोलते, त्यांच्याकडे कशाला? सौमित्र बोलतो, भविष्य बघायला. अवंतिका, त्यांना भविष्य दिसतं? ऋषिकेश गंभीरपणे बोलतो, फक्त भविष्य नाही, त्यांना भूतकाळही दिसतो. सीन परत वामनशास्त्रींकडे येतो. जानकी हताश होऊन बोलते, शास्त्रीबुवा, माझ्या भूतकाळात असं कुठलंच वाईट प्रसंग आठवत नाहीये, म्हणजे माझ्या डोळ्यासमोर काहीच येत नाहीये. शास्त्रीबुवा सांगतात, इतक्या सहज काही येणार नाहीये तुझ्या डोळ्यासमोर. तुला तुझ्या बाकीच्या विचारांवर ताबा मिळवावा लागेल. भूतकाळात जायचा म्हणजे वर्तमानाचा हात सोडावा लागेल. जमेल तुला जानकी, नक्की जमेल. फक्त आणखीन थोडे प्रयत्न कर. हळूहळू एकामागून एक सगळं आठव. अगदी लहानपणापासून सगळ्या गोष्टी आठव. जानकी डोळे मिटून घेते, खूप एकाग्र होऊन विचार करते आणि समोरच्या कोऱ्या कागदावर पेननी एक हृदयाचं चित्र काढते आणि त्या हृदयाच्या आत ती म हे अक्षर लिहिते. ते लिहिल्यावर ती डोळे उघडते आणि तिने काय लिहिलंय ते बघून तिला स्वतःलाच धक्का बसतो. ती घाबरत बोलते, नाही, खरंच सांगते, मला काहीच आठवत नाहीये. शास्त्रीबुवा बोलतात, जानकी, तू तुझ्या मनावर ताबा ठेवत नाहीयेस, कारण तू इथे डोक्यावर फार ताण घेतलायस. हरकत नाही, आता माझ्यासमोर एकच उपाय आहे. मला स्वतःला तुझ्या भविष्याचा शोध घ्यावा लागेल. सुमित्राई बोलते, म्हणजे? म्हणजे मी तुझ्यासमोर काही प्रश्न उभे करेन. त्या प्रश्नांची उत्तरं तुला पटकन द्यायची आहेत, अगदी क्षणभराचा सुद्धा विलंब न लावता. आता त्या उत्तरांना आपल्याला काही सापडतंय का पाहूया. जानकी, फक्त तुझ्या भूतकाळाचा आठव. शास्त्रीबुवा प्रश्न विचारायला सुरुवात करतात. तुझं शिक्षण? जानकी बोलते, एम बी ए. शास्त्री, आवडता रंग? जानकी बोलते, हिरवा. शास्त्री, आवडतं ठिकाण? जानकी बोलते, माझं घर. शास्त्रीबुवा अचानक जोरात विचारतात, लग्न? जानकी दचकून नकळत बोलून जाते, मकरंद. हे नाव ऐकून जानकी आणि सुमित्राई दोघंही थजून जातात. सुमित्राई, मकरंद? जानकी घाबरून सारवासारव करू लागते, नाही नाही, म्हणजे मी मी मकरंदला ओळखत नाही. माझ्या तोंडातून चुकून चुकून ते नाव आलं. मी नाही ओळखत त्याला. सुमित्राई, जानकी, तू खरं सांगतेस ना? तू नाही ओळखत ना त्या मकरंदला? जानकी, हो आई, मी खरंच नाही ओळखते. शास्त्रीबुवा रागात बोलतात, जानकी, तू खोटा बोलतेस. तुझ्या अंतर्मनात जे दडलंय तेच तुझ्या ओठावर आलंय. त्या मकरंदचा आणि तुझा काहीतरी संबंध आहे आणि तोच तुझ्या कुटुंबाच्या आड येतोय. सुमित्राईला धक्का बसतो. काय? सीन कट होतो. माया एका गार्डनमध्ये उभी असते. ऐश्वर्या तिच्यासमोर येते. Welcome Maya, welcome. मला तुला भेटायचंच होतं. मला तू प्यादी वाटली होतीस, पण तू तर वजीर निघालीस. माया बोलते, हे बघा, तुमचा माझ्याबद्दल काहीतरी गैरसमज होतोय. ओ कमॉन माया, असा कसा संबंध नाहीये? तुला नाही का मी तुझ्या मोबाईलवरती तुम्हा दोघांचे एकत्र फोटो पाठवला? कमाल आहे तुझी. बरं चल, माझ्याकडे अजून एक किस्सा आहे.
ज्या रात्री रणदिव्यांच्या घरात चोरी झाली ती रात्र आठव. तू पडली, त्याने तुला आधाराला हात दिला, बरोबर ना? बघितलं मी. बरे, एवढंच नाही, जेव्हा तू हॉस्पिटलमध्ये लपून छपून जात होतीस तेव्हासुद्धा मी तुला बाहेर पडताना बघितलंय. सो आता तुला कळलंच असेल, तुझा हा खोटा चेहरा माझ्यासमोर उघडकीस आलाय. त्यामुळे अजून काही सिक्रेट ठेवू नकोस. सांग मला, पटकन सांग. माया शेवटी हार मानते. ऐश्वर्याला सांग, मला त्याचं नाव सांग. माया, तुम्हाला त्याचं नाव ऐकायचंय ना? ऐश्वर्या, हो. माया, मकरंद. ऐश्वर्या हे नाव ऐकून हादरते. मकरंद? पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की शास्त्रीबुवा जानकीला बोलतायत, जानकी तू मागे काय सोडून आलेस ते आठव. आणि जानकीने काढलेले ते हृदयाचं चित्र आणि त्यातलं म अक्षर दाखवतायत. त्याचवेळी मकरंदच्या हातात मंगळसूत्र दाखवतात. ऐश्वर्या मायाला विचारते, जानकीच्या भूतकाळाशी त्या मास्कमॅनचा काय संबंध आहे? माया उत्तर देते, उलट त्याचाच जास्त जवळचा संबंध आहे. ऐश्वर्या, मग तुला जे काही माहिती आहे ते पटकन सांग आणि मोकळी हो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.